नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास शेतकऱ्यांसाठी. आजचा व्हिडिओ घरकुल योजनेवर आहे. मित्रांनो बघा, घरकुल योजना मधील जे किस्ती आहे ते आता यायला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना घरकुल योजनेचे पैसे मिळत आहे. मित्रांनो बघा, घरकुल योजनेचे ऑनलाईन सर्वे आता सुरू झालेले आहे. घरकुल योजनेचे ऑनलाईन सर्वे घरोघरी जाऊन बघा, घरोघरी ऑनलाईन सर्वे सुरू झालेले आहे घरकुल योजनेसाठी. आता या दरम्यान आपण बघणार आहोत की जे घरकुल योजना आहे याचं तुम्ही ऑनलाईन सर्वे कशा प्रकारे करू शकता. मित्रांनो बघा, घरकुल योजनेचं तुम्ही घर बसल्या मोबाईलवरून सुद्धा सर्वे करू शकता. मित्रांनो बघा, तुम्ही इथे मोबाईलद्वारे तुमचं सर्वे घर बसल्या करू शकता. जर तुम्हाला मोबाईलची माहिती असेल व तुम्हाला जर मोबाईलमधलं समजत असेल व किंवा तुमच्या मुलांना वगैरे जर समजत असेल मोबाईलमधलं, तर त्यांकडून आपण हा सर्वे करून घेऊ शकतो. मित्रांनो बघा, हा जो सर्वे आहे घरकुल योजनेचा, हा ऑनलाईन प्रकारचा सर्वे असतो. म्हणून हा सर्वे तुम्ही तुमच्या मोबाईल मधून घर बसल्या करू शकतात. तर बघा, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत कशा प्रकारे हा सर्वे तुम्ही करायचा आहे घरकुल योजनेचा, कुठकुठली काळजी घ्यायची आहे, हे संपूर्ण आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा, कारण आपण यात पूर्ण लाईव्ह सांगणार आहोत व कुठला ॲप डाउनलोड करायचा आहे सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओत बोलणार आहोत. तर बघा, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण अशीच नवीन नवीन माहिती आपण या चॅनलवर आणत असतो. चला मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, ऑनलाईन मोबाईलवरून करा सेल्फ सर्वे. मित्रांनो बघा, मोबाईलवरून तुम्हाला सर्वे करता येणार आहे. आता बघा काय आहे माहिती, चला बघूया. घरकुल योजना ऑनलाईन सर्वे सुरू झालेले आहे. मोबाईलवरून तुम्हाला सेल्फ सर्वे हे करता येणार आहे. तर कशा प्रकारे करायचं सेल्फ सर्वे, चला बघूया. शासन विविध घरकुल योजनेतून घर बांधण्यासाठी अनुदान दिले जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराचे नाव घरकुल यादीमध्ये असणं गरजेचं आहे. मित्रांनो बघा, घरकुल योजनेची एक यादी असतं, ते यादीमध्ये जर तुमचं नाव आलं घरकुलसाठी, तुम्हाला इथे नक्कीच घरकुल मिळत असतं. घरकुल यादीमध्ये नाव टाकण्यासाठी आपल्याला काय करायचं, एक प्रोसेस असते. मित्रांनो बघा, घरकुल योजनेमध्ये नाव येण्यासाठी एक प्रोसेस आहे. ती प्रोसेस बघा, घरकुल योजनेचा सर्वे होत असतो. यामध्ये घरकुल योजनेसाठी पात्रतेचे निकष ठरवून दिलेले असतात. मित्रांनो बघा, घरकुल योजनेचा जे लाभार्थी आहेत व ज्यांना लाभ घ्यायचे आहेत त्यांचं सर्वप्रथम इथे सर्वे केलं जात असते. ते जे सर्वे आहे हे सर्वे पास झाल्यावर त्यांचं नाव घरकुल यादीमध्ये येते व घरकुल यादीत ज्या व्यक्तींचे नाव आले त्यांना इथे हमखास घरकुल मिळत असते. तर त्यांचे काही पात्रतेचे निकष आहेत ते ठरवून दिलेले असतात व त्या निकषानुसार ते सर्वे करत असतात.
तर बघा आता या पात्र निकषामध्ये बसल्यानंतर बघा मग सदरील व्यक्तीस घरकुल योजनेचा लाभ दिला जातो. मित्रांनो, एकदा जर तुम्ही निकषामध्ये जर बसला तर तुम्हाला इथे नक्कीच घरकुल योजनेचा लाभ मिळायला सुरुवात होते. घरकुल अनुदान योजनेसाठी सर्वे झाल्यानंतर मग तुमचे नाव या घरकुल यादीत असेल तर घर बांधकाम करण्यासाठी अनुदान दिले जाते. मित्रांनो, जसं मी सांगितलं की बघा घरकुल यादीत जर तुमचं नाव आलं तर त्या व्यक्तीला, ज्या लाभार्थ्यांना इथे घरकुल बांधण्यासाठी अनुदान मिळत असते. मित्रांनो बघा टप्प्याटप्प्याने इथे हे अनुदान दिलं जात असतं आणि हे तुमच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन प्रकारे जमा केले जाते. बघा घरकुल सर्वे आता ऑनलाईन पद्धतीने अगदी मोबाईलद्वारे देखील करता येतो. मित्रांनो बघा मोबाईलद्वारे सुद्धा तुम्ही घरकुल सर्वे इथे करू शकता. मात्र खूप नागरिकांना हे माहीत नसतं, त्या कारणाने ते बघा सरकारी आपल्या ऑफिसमध्ये जाऊन विचारतात की सर्वे कसं करायचं, की आम्हाला सर्वे करून द्या. तर कुठलं जायची गरज नाही आहे मित्रांनो. बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी मी अगदी सोप्या पद्धतीने इथे आज सांगणार आहे या व्हिडिओमध्ये की मोबाईलद्वारे कसं सर्वे करायचा. बघा ऑनलाईन सर्वे करण्यासंदर्भात काही स्टेप्स आहेत, ते स्टेप्स आपण इथे आता बघून घेऊया. तर ते काय स्टेप्स आहेत चला आपण आता बघून घेऊया. बघा तुम्हाला काय करायचं आहे, गुगल प्ले स्टोअरवर जायचं आहे. सर्वात पहिले बघा इथे गुगल प्ले स्टोअरवर तुम्हाला इथे जायचं आहे. मग गुगल प्ले स्टोअरवर जाऊन तुम्हाला तिथे सर्च करायचं आहे आवास. बघा काय सर्च करायचं, आवास प्लस 2024. आवास प्लस 2024 हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं नंबर 1. आणि दुसरा एक ॲप आहे बघा, हे पहिला ॲप झाला आणि एक दुसरा ॲप आहे मित्रांनो Aadhaar face RD. Aadhaar face RD नावाचा हा ॲप्लिकेशन आहे, म्हणजे हा एक ॲप आहे. हे दोन ॲप तुम्हाला इथे लगेच डाउनलोड करायचे आहे. बघा हे दोन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचे. हे ॲप कसे दिसतात चला आपण बघूया. बघा तर बघा सर्वप्रथम आवास प्लस 2024 ॲप, हा ॲप तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. आवास प्लस 2024 हा ॲप जेव्हा तुम्ही डाउनलोड कराल तेव्हा तुम्हाला सर्वात पहिल्या याच्यावर बघा इथे आधार कार्ड टाकण्याचा ऑप्शन येणार आहे. बघा असा एक सरफेस येईल, त्यात एक असं एक चित्र येणार आहे. त्या चित्रामध्ये इथे पहिल्या नंबरवर सेल्फ सर्वे तुम्हाला क्लिक करायचे आहे, सेल्फ सर्वेवर. आणि सेल्फ सर्वेवर इथे सेल्फ सर्वेवर क्लिक करून तुम्हाला इथे आधार नंबर टाकण्याचा ऑप्शन येणार आहे व इथे तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. बघा तुमचं जे आधार नंबर आहे हे आधार नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि ऑथेंटिकेटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लगेच ऑथेंटिकेटवर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे मित्रांनो. बघा आधार नंबर टाकल्यावर तुम्हाला ऑथेंटिकेटवर इथे क्लिक करायचं आहे. बघा तर तुम्हाला इथे काय करायचं बघा, लगेच ऑथेंटिकेशनवर तुम्ही जेव्हा क्लिक कराल व तुम्हाला इथे पुढचं इथे एक फॉर्म येणार, तो फॉर्म तुम्हाला इथे भरायचा आहे. हे फॉर्म तुम्हाला इथे लगेच भरायचा असतो पुढचा फॉर्म. जेव्हा तुम्ही तिथे ऑथेंटिकेशनवर क्लिक कराल आधार नंबर टाकून व तुम्हाला पुढचा एक फॉर्म येईल, ते फॉर्म तुम्हाला इथे लगेच भरून घ्यायचा आहे. मित्रांनो बघा, पूर्ण माहिती इथे खरी टाकायची आहे, कुठलीच खोटी माहिती इथे टाकू नका, कारण रिजेक्ट होण्याचे चान्सेस असतात. म्हणून बघा तुम्ही इथे यशस्वीपणे पूर्ण माहिती जेव्हा टाकाल त्यानंतर मग तुम्हाला एक दुसरा ॲप डाउनलोड करायचा आहे, त्यामध्ये आधार फेस RD. मित्रांनो बघा, आधार फेस RD हा ॲप प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे. दोन्ही ॲप प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे. ह्या ॲपला तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. बघा, जेव्हा तुम्ही हा ॲप डाउनलोड कराल आधार फेस RD, त्यानंतर तुम्हाला इथे ऑथेंटिकेशन करायचं आहे. ऑथेंटिकेशन मित्रांनो बघा, ऑथेंटिकेशन म्हणजे काय असते, एक ओळख असते, आधार कार्डमधील एक ओळख असते व ते तुम्हाला ऑनलाईनद्वारे करायची असते. बघा इथे तुम्हाला I am aware इथं यावर क्लिक करायचं आहे आणि इथे प्रोसीडवर दाबायचं आहे हे बटन. ठीक आहे. पुढं मग तुम्हाला एक इथे असं एक चित्र येईल, चित्राद्वारे एक तुमचा जो फ्रंट कॅमेरा आहे तो कॅमेरा ओपन होईल आणि तुमचा एक फोटो काढण्यात येईल. तो फोटोसाठी तुम्हाला बघा थोडं मोबाईलला दूर न्यायचं आहे आणि पूर्ण चेहरा येऊ द्यायचा आहे. बघा पूर्ण चेहरा तुमचा त्यात यायला हवा, पूर्ण चेहरा येणं महत्त्वाचं आहे. खालून वरपर्यंत कुठलाच चेहरा इथे कटला नाही पाहिजे आणि पूर्ण व्यवस्थितपणे चेहरा आल्यानंतर हे अशा प्रकारे हिरव्या कलरचं हे चिन्ह होऊन जाईल, हे हिरवं होते पूर्ण. हे हिरव्या कलरची अशी रेष आल्यावर आपण समजायचं की आपण व्यवस्थितपणे इथं फोटो घेतलेला आहे. मग नंतर तुम्हाला मग तिथे प्रोसीडवर खाली जे काही ऑप्शन आलं असेल त्यावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो अशा प्रकारे झालं की मग तुम्हाला तो जो फॉर्म आहे तो आपण ॲपमध्ये बघितलेला तो सबमिट करून द्यायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन सर्वे इथे पूर्ण केलेला आहे. मित्रांनो बघा, खूप सोप्या पद्धतीने तुम्ही हा ऑनलाईन सर्वे इथे करू शकता व घरकुल योजनेचा लाभ इथे नक्कीच घेऊ शकता. आणि तुम्हाला नंतर बघा घरकुल योजनेच्या लाभ यादीत तुमचं नाव येणार, मग नंतर तुम्हाला इथे घरकुल योजनेचा लाभ मिळणं सुरुवात होईल. तर अशा प्रकारचा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून त्यांना आपल्या मित्रांना सुद्धा कळू द्या की कशा प्रकारे ऑनलाईन सर्वे करायचं आहे मोबाईलवरून. तर अशा प्रकारचा व्हिडिओ आहे मित्रांनो. धन्यवाद.